उमेदवार होण्यापेक्षा उमेदवार पाडणारे बना, त्याच्यात सुद्धा मोठा विजय आहे. बघूयात नेमकं मनोज जरांगे पाटील असं का म्हणाले. नमस्कार, मी रोशनी आणि आपण पाहत आहे Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जर यांनी 6 जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे. विनाकारण कमी मतं पडले तर समाज हरला असं होईल. म्हणून भरणाऱ्याने सुद्धा विचार करा, पाडणाऱ्या बनाना पण त्याच्या सुद्धा लय मोठा विजय, पाडणारे बना, पाडणारे.
मनोज जरांगे पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मराठा बांधवांना मोठे आवाहन केले आहे. सगळे सोयऱ्यांचा निर्णय घेईल त्या व्यक्तीच्या बाजूने राहा. उमेदवार होण्यापेक्षा उमेदवार पाडणारे बना, त्यात मोठा विजय असल्याचे मनोज जरांगे पाटील म्हणाले. तळवळे येथे आयोजित कीर्तन सप्ताहासाठी जरांगे पाटील आले असता त्यांनी माध्यमाशी संवाद साधला. त्यावेळी जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाजामध्ये सरकारबाबत 100% रोष आहे आणि तो या निवडणुकीत नक्कीच दिसेल. आमचा मार्ग हा राजकीय नाही, आम्हाला आरक्षण महत्त्वाचे असल्याने आम्ही कुठेही उमेदवार दिला नाही किंवा कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही. ही निवडणूक मराठा समाज आपल्या हातात घेईल आणि ज्याला पाडायचंय त्याला आम्ही पाडू. पुढे ते म्हणाले, मला बाजूला करण्यासाठी गृहमंत्र्यांनी अनेक प्रयत्न केलेत, परंतु मी बाजूला झालो नाही. सध्या महाराष्ट्रात खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे. आमिष दाखवून माणसं फोडली जातात, हे सर्व सरकारला जड जाईल असा इशारा त्यांनी दिलाय. येत्या 6 जूनपर्यंत मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यास विधानसभा काबीज करणार आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत आमचा संपर्क नाही. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यांनी मराठा समाजाला काही दिलेलं नाही. कोणाला निवडून आणायचंय हे समाज ठरवेल. जो सगळे सोयऱ्यांचा निर्णय घेईल त्याच्या बाजूने राहा, असे आवाहन जरांगे पाटलांनी केले.
समाजाच्या मनात खतखत हे मात्र खरं आहे की समाजाच्या पोरांना धोका दिला गेला, आरक्षण देव म्हणले दिलं नाही, याला मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा जबाबदार आहेत. काय झालंय त्यांना माहीत नाही. अधिसूचना तर सगळ्या सोयऱ्यांची त्यांनीच काढली. मराठा आणि कुणबी एकच आहे याच्यासाठी आधार पाहिजे म्हणले होते, तर आज जवळपास 57 लाख नोंदी मिळाल्या, तेही दिलं नाही. समाजात रोष आहे हे खरं आहे आणि यावेळेस मराठा समाज 100% रोष व्यक्त करणार आहे. आता मी तर काय राजकीय मार्ग माझा नसल्यामुळे मी त्यापासून अलिप्त आहे. आम्ही कुठंच राज्यात अपक्ष उमेदवार दिलेला नाही किंवा कोणाला पाठिंबाही दिलेला नाही. हे फक्त एकच आहे की समाजाने ही निवडणूक हातात घेऊन ज्याला पाडायचंय त्याला पाडायचंय. त्यांनी गृहमंत्र्यांनी कितीही प्रयत्न केले तर मी हटू शकत नाही, परंतु त्यांनी जे खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयोग सुरू केलेला आहे राज्यभरात, अनेक अनेक आमिष दाखवायचे, लोक फोडायचे, विनाकारण महिलांवरती गुन्हे दाखल करायचे, हे जे प्रयोग सुरू केले त्यांना खूप जड जाणार आहे पुढच्या काळात. जर यांनी 6 जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं तर मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे. तुम्हाला कोणाला पाडायचं, कोणाला निवडून आणायचं तुम्ही ठरवा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आई बहिणीचे ओळ विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, दोघांनी तसं पाहिलं तर आम्हाला काहीच दिलेलं नाही. महाविकास आघाडीने काही दिलेलं नाही आणि यांनी काही दिलेलं नाही. कारण मी असं करू शकत नाही यांना निवडून आणा त्याला पाडा. जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने राहील त्याला मतदान करा. आम्ही कुठेही उमेदवार दिले नाही. आता तुम्ही म्हणताय त्यानुसार जर कोणी उभा राहणार असले तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आम्ही कोणालाही उभा केलेला नाही, कोणाला पाठिंबाही दिलेला नाही. आणि कोणी नावही आंदोलनाचं वापरू नका, समाजाचं वाटलं होईल म्हणून माझंही नाव वापरू नका समाजासाठी. नसतं माझं नाव काय असं काय कुठं एखाद्या मोठ्या पर्वतावर झळकत नाहीये म्हणून नाही म्हणत मी, पण समाजाचं वाटलं नको. खूप माझा समाज लय दिवसानंतर एकत्र आलाय आणि आपली तयारी नाहीये. विनाकारण कमी मतं पडले तर समाज हरला असं होईल, म्हणून भरणाऱ्याने सुद्धा विचार करा. पाडणाऱ्या बनाना पण त्याच्या सुद्धा लय मोठा विजय, पाडणाऱ्या बना, पाडणारे. धन्यवाद.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि अशा ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.